माऊलीच्या मंदिरातून, कोणी भंडारा डोंगरावरून मोठा व्हावा. एखाद्या महाराजांनी 1.25 लाख पारायण ज्ञानेश्वरीचे केले म्हणून तसे मोठे व्हावे. एखाद्या महाराजांनी 10-5 कोटी जप केलाय म्हणून मोठा व्हावा. एखाद्याने काही अंगावर काही धनच गोळा केलं नाही, निरीच्छ राहिले असे रामपुरी महाराजांनी, असे कशातून महाराज तयार व्हावा? हे जे तयार झालेले आहेत ना, हे यूट्यूबमधून, <laughs> फेसबुकमधून, झी टॉकीतून, टाकीतून काय तयार होत असतं, टाकीतून लावण्या, पिक्चर, नाटकं, तमाशे. त्याच्यामुळं सावध राहा, तुमचा धोका होईन. घेतलेल्या फराळीचं पाप लागलं नाही पाहिजे आपल्याला, पंगत घेतल्याचा दोष नाही लागला पाहिजे, जेवू घातल्याचं पाप नाही लागलं पाहिजे. हा, आपल्याला पदरात काहीतरी पडलं पाहिजे. यास्तव आता कीर्तन अजून सुरू केलेलंच नाही. हे ज्यांच्या नावावर चाललंय का, हे चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालणार आहे. कितीपर्यंत चालणार आहे? हो. आणि बाकीचं होत राहील, चालत राहील. त्यांचा गड झालाय, त्यांचाच गड असणार. बाकी येत राहा पुढं, चालत राहा पुढं. कीर्तन सुरू करू आता. आज मोहिनी एकादशी आहे. तुम्हाला ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी संत सोडवत नसतात. अंधश्रद्धा दूर केली पाहिजे, गोरगरिबाला समजून सांगितलं पाहिजे. वारकरी संप्रदायाने कधी सोंगढोंग केलं नाही, त्याला उभं सुद्धा राहू दिलं नाही. त्यामुळे आज कीर्तन ध्यान देऊ नका. तुमच्यातला बदल फक्त तुमच्यात झालेल्या बुद्धीना होईल. बाकी माळा, गंध, टोप्या, शेंड्या, कपडे यांना काही तुमच्यात बदल होणार नाही. हा, अक्कल आली जराशी तर बरं होईल. आणि कधीतरी एखादं इमानदारीची आंघोळ व्हावा, सत्याची आंघोळ व्हावा. हे लबाड कार्यक्रम आहे असा. हे कुठं गेल्यानं काही फरक पडणार नाही. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही. हे यात्रा फित्रा आंघोळी याचा निषेध केलेला आहे संतांनी. तीर्थी धोंडा पाणी असं म्हटलेलं आहे. दगड आहे तिथं, पाणी आहे, त्याच्यात काही तुला फरक पडणार नाही. त्यामुळे एखादं स्नान विवेकाचं व्हायला पाहिजे आणि ते स्नान होण्यासाठी आजचं कीर्तन आपण ध्यान देऊन ऐकलं पाहिजे. तुम्हाला ज्या अडीअडचणी आहे प्रपंचामध्ये, त्या अडीअडचणी कीर्तनात ऐकल्यानं जात नसतात. लोकाला धार्मिक करून लुटू नका. एखाद्या माणसानं डाका टाकला तर एका घरी टाकीत असतो, त्याची संपत्ती हरण करत असतो. पण भावनेनं जर डाका टाकला तर गावावर हात पडत असतो, भागावर हात पडत असतो, राष्ट्रावर हात पडत असतो. भावनिक प्रकार हा राजकारणातही चांगला नाही आणि परमार्थात सुद्धा चांगला नाही. त्यामुळे भावनेच्या बळावरती लोकांच्या जीवनाशी खेळलं नाही पाहिजे, त्याला त्याच्यातून कधीतरी बाजूला काढलं पाहिजे. यांच्यासाठी मेले सगळेजण, हे लग्न नाही केले, त्यांना संसार करायला वेळ नव्हता. अरे अनंत काळाचं अज्ञान आहे आपल्याकडे. आपल्याला खरं कोणी सांगतच नाही. आपण बाहेरून जास्त कांड्या लावल्यात, पण आतली एखादी तरी कांडी लागायला पाहिजे की हे काय चाललंय सगळं.
हे लोक इथं का येतात, यांच्या नावावरती का सगळं चालतंय, एवढी वर्षे एवढ्या पंक्ती का घेतात लोक, तिथं काहीतरी रहस्य असलं पाहिजे. त्यामुळे आज ध्यान देऊ नका. इथे तुमचं काय होणार आहे, इथे तुमचं दुःखाची आत्यंतिक निवृत्ती होणार आहे. नीट ऐका पुन्हा, हे सांगत नाहीत कीर्तनात. माझ्या ठिकाणी असलेलं मूळ जे दुःख आहे त्याची कायमची समाप्ती या मंडपात होणार आहे. आणि ज्याला सुख असं म्हणतात ना, त्याची कायमची प्राप्ती मला होणार आहे. म्हणजे सुखाची प्राप्ती आणि दुःखाची आत्यंतिक निवृत्ती यासाठी संत काम करीत असतात. असे काही कोणाला लेकरन बाळन बोरला पाणी असे नाते असले नाटकं या मंडपात चालत नाहीत. हा, आता चोपदारावर जर 2 लाख कर्ज असन, त्याने किती अंग हालिलं व्याज सुद्धा मिळणार नाही. त्याला कुठंतरी वावर शिकावं लागन, कुठून तरी मालातून पैसे काढावं लागन आणि तिकडून ते मेळ बसावं लागन. ह्या लोकांना नीट सांगा, हे त्याच्यासाठीच येतात. हे जे बसलेले लोक आहेत ना, बरं व्हावा, देवबाप्पानं बरं करावं, बोरला पाणी लागावं, ठकीचं लग्न व्हावा, असला काही मेळ बसत नाही. हे जे मागं लावलीत ना, यायचे लग्न झाले नाहीत, आलं लक्षामध्ये, ते त्यांच्याकडे नाहीच आहे. आणि जे त्यांच्याकडे नाही त्यांच्याकडे मागायला जाता कशाला, त्यांनी त्याग केलेला आहे त्या गोष्टीचा, त्याच्यामुळे त्यांच्याकडे त्या गोष्टी मागं जाऊ नका. आता खरं दुखणं काय आहे तुमचं? पैशासाठी परमार्थ नसतो, मानासाठी परमार्थ नसतो, धनासाठी परमार्थ नसतो, संसारातल्या कोणत्याच गोष्टी जमा करण्यासाठी परमार्थ नसतोच. मग परमार्थ असतो कशासाठी? हां, नीट ऐका. आपल्याला जे काही अडीअडचणी आहेत त्या अडचणी फार परमानंट नाही आहे, अशा बदलणाऱ्या आहेत. यंदा अडचण आहे, चांगला माल झाला, पुढच्या वर्षी निघून जाईल, बरोबर आहे. मग त्याला अशा जास्त अडचणी मानू नका तुम्ही, आत्महत्या करू नका, नैराश्य होऊ नका, संकटात जाऊ नका, उदास होऊ नका. ह्या अडचणी जातील निघून. या मंडपातून तुम्हाला ही बळ मिळेल की आजचं नाही उद्या दिवस निघून जातील, मला चांगलं होता येईल, ही अडचण माझी दूर होईल. आता जे काही रोग आहेत तुम्हाला, दुखणे वगैरे, हे सुद्धा असे टिकणारे नाही आहेत, हे सुद्धा जाणार आहे. तुम्ही चांगला व्यायाम करा, चांगलं खा, चांगले व्यवस्थित ट्रीटमेंट करा. कॅन्सर जरी झाला ना, टेन्शन घेऊ नका. जिथं कॅन्सर झाला तितका भाग कापून टाकला जातो, माणूस वाचतो आजच्या काळात. किडनी बदलून मिळते, हार्ट बदलून मिळतं, डोक्यातलं ब्रेन बदलून मिळतं, रक्त बदलून मिळते, कशाला टेन्शन घेऊ नका. मग खरं दुखणं ऐका माझ्याकडनं, परमार्थ कशासाठी सुरू केला होता संतांनी? आपल्या सगळ्याच्या पाठीमागं एकच दुखणं आहे. आता गरिबीचं दुखणं श्रीमंताला नाही ना, यायला जी अडचण आहे ते डॉक्टर साहेब तुम्हाला नाही, तुमच्याकडे मरणाचे पैसे आहेत, मग तुम्हाला ती अडचण नाही. आता ह्या माणसाचं दुखतं, हा माणूस स्ट्रॉंग आहे म्हणजे याला ती अडचण नाही. मग आपल्याला एकच दुखणं आहे, कशाचं दुखणं आहे? मरण येणार. काय येणार आहे? आणि मरण कोणाला आवडतं? वर हात करा.
मरण आवडत आहे? चुकीचं ऐकले, चुकीचं ऐकले, झोपीत ऐकले, झोपी झोपी. मरण कोणाला आवडतं का? हा, मरण कोणालाच? अरे मर म्हणल्याला सहन होत नाही. तू नुसतं मर म्हणे, एखाद्याला जर टाळानं हाणलं नाही त्यानंतर धरून म्हणलं मरो हा न बोलस हाती असं म्हटलेलं आहे. मर म्हणलेलं सहन होणार नाही तर मर कसं सहन होत आहे? आपल्या सगळ्याच्या पाठीमागे एकच अडचण आहे, मरण येणार आहे, शरीर जाणार आहे. सोबत नीट ऐका मग माझ्याकडनं. मग मरण जर येणार आहे मग मरणासाठी तुम्ही ज्याच्या सोबती संगती केल्या का ते तिथं कामी येणार नाही. तुम्ही जे गोळा केले का ते तिथं कामी येणार नाही. ज्याच्यात रमलात का ते तिथं कामी येणार नाही. लोकांना हे नीट समजून सांगा की जे जे तुम्ही करायला लागले का ते त्या टायमाला कामी येत नाही. कोणत्या टायमाला? कोणत्या टायमाला? मरायच्या टायमाला. खरंच खरी मदत कधी व्हायला पाहिजे? अडचणीत व्हायला पाहिजे की नाही? मग जीव जायच्या टायमाला कोण कोण संघ येतो बघा आता तुम्ही. नवऱ्याच्या संघ बायको येते का? मग बायको खरी का खोटी? संसारात खरी न कीर्तनात खोटी का? जी संघ येत नाही ती काय कामाची? संसारात खरी येते, जीव घालती, सगळं करती, सगळं, पण संघ येणार नाही ती. काय होणार नाही? हो, एक पण येणार नाही. बरं, येणार तर नाहीच नाही, नवरा बी येणार नाही. पण यांचं प्रेम आमच्याकडनं ऐका आणि जरासे सावध होऊन टाळ्या वाजून भजनं करा, नादी लागू नका यांच्या. हे ज्यांच्या संघ तुम्ही राहता का यांना शाप आहे, शाप. हे जिवंत माणसाला जीव लावित नाहीत, मेलेल्या माणसाला जीव लावित. पण त्या माणसाला इहलोकीचे उफराटे कार्यक्रम याला समजून सांगा नाही. त्या माणसाची तब्येत बिघडली, ते बाईने फोन केला पोरीला की जरा काही बरं दिसत नाही, होईल का सेटअप होईल मला जाऊस तर. तर ते भेटून जा म्हणले मोठ्या मोठ्या पोरीला, काही बरं दिसत नाही. तर काय म्हणली ती माहिती का? तिचा नवरा बँकेत होता, मार्च एंडची गडबड सुरू आहे, साहेबांच्या डब्याची सोय लागत नाही, 4-2 दिवसात येते. नीट आहे का बरं? हे सगळं खरं आहे. आणि मग तुम्हाला खोटं सांगायचं असलं ना की ते बी येतो मला. तुम्हाला इतकं खोटं सांगन, टिंगल टवाळ्या त्याला लागत काय? 2-3 वाजूस तर रंगवीन मी तुम्हाला. हो, तुमच्याकडून पैसे पण काढीन. हो, हे उपरणं सोडून असा पदर घेतला, हे सगळे मागचे येणार इकडं, इकडचे ते तिकडचे तिकडचे, हे अंधारात बसलेले. आता हे जे मागं बसले ना त्याने असं समजूनच घेतलं की यायचा ना आपला काही संबंध नाही. <laughs> त्याला ते हे माहीतच नाही की नेमका काय कार्यक्रम चाललाय ते. तेव्हा ते महाराज येतो, काहीतरी सांगतो, हे असंच चालू आहे बाई, याला भरमातून बाहेर काढा. त्याच्यामुळे ते बाईनं सांगितलं मुलींना की 4-2 दिवसांना येते मी.
आता मला सांगा, बापच नसता तर मग हिचा नवरा कुठून आला असता, शरीर कुठून आलं असतं? ती काही आली नाही. ते म्हातारं जरा असं डोळे पांढरे पेंढरे करू लागलं. म्हणलं लहानीला तरी फोन कर. मग लहानीला फोन केला. ते लहानीला फोन केला तर तिचंच भलतंच ऐकायला आलं. ती म्हणली आता शुभमच्या परीक्षा आहेत, तो इंग्लिश स्कूलला आहे. काय इंग्लिश स्कूल काढे बाप्पा, त्या इंग्लिश स्कूलवाल्याला 50 रुपयाचाच हिशोब येत नाही, नीट मराठी बोलता येईना, नीट हिंदी बोलता येईना. सकाळी त्या पिवळ्या गाड्या, ते स्वाक्षण डबे, असं वाटतं का युद्धाला चालला का? हा त्याचं काही आउटपुट तर पाहिजे कमीत कमी. तुम्ही त्याला विचारा 100 रुपयाचा हिशोब येतो का त्याला? काही येत नाही त्याला. कार्यक्रम ड्रामा असून त्या शुभमच्या ड्राम्यासाठी हिनं बापाला भेटायचं टाळलं. ते गेलं संध्याकाळी. गेल्यानंतर मग हे आल्या, नीट आहे का? हे माणसं मेल्यावरच जीव लावीत येतं, मेल्यावर बसत येत, जित्यापाणी टाळीत येत असे. आल्या मग त्या. आता तोपर्यंत याची राख झाली होती ना, मौत तर होऊनच गेली होती. आल्या आल्या काय त्या राखेकडे नाही गेल्या, घरी रडल्या, लोकात रडल्या, रात्री दणकून जेवल्या. तिसऱ्या दिवशी असतो सावडायचा कार्यक्रम, रात्रभर राहिल्या तिथे. सकाळी 8-9 वाजता राखेकडे गेल्या. ती राख झालेली त्या माणसाची, राख झालेली राख. आणि मग ही मोठी पोरगी म्हणती, अण्णा तुम्हाला इथे झोप आले का? राग झाल्यावर झोप येत असते का? हा मारलं पाहिजे धरून चंडाळा. त्याला 12 महिने झोप येत नव्हती, रात्रात वन वन फिरत होता, त्याला पाणी पचत नव्हतं, रात्रभर पिशावाने फिरत होता. तेव्हा तुम्ही कोणी त्याच्याजवळ बसलं नाही, त्याचा दवाखाना पाहिला नाही, त्याला गोळ्या काय लागत्या ते पाहिला नाही, त्याची कोणतीच काळजी घेतली नाही. हे राखाल जीव लावणारे माणसं आहे बरं का. कशाला हो तुम्ही यायच्या लय नादी लागू नका. हा राखाला राखाला बोलली ती, राखाला राखाला बोलल्याच्या नंतर दुसरी आली. दुसरी आली तर दुसरीनं काय केला कार्यक्रम, तिकडं पाहिल्यानंतर म्हणली अण्णा तुम्हाला चहा लय आवडतो ना. म्हणजे ती राखाल चहा घेऊन गेली होती. अरे काय आणून घ्यायची मला. ती तिसरी जी आली ती काय म्हणली, आता अण्णाला गंगाला तरी न्या. काय तमाशा आहे हो. अरे म्हणजे जिवंतपणी एकमेकाच्या जवळ बसायचं नाही, त्याला सुखानं जगू द्यायचं नाही, त्याच्या दुःखात सुखात सहभागी व्हायचं नाही, आणि त्याची राग झाल्यानंतर त्याला प्रेम लावायचं. संत असं सांगतात, हे तुमचं जे प्रेम आहे ना, हे मायेतलं, भ्रमातलं, कल्पनेतलं आणि उलट आहे. कसं आहे? मायेतलं आहे, भ्रमातलं आहे, आणि पुन्हा प्रेम कसं आहे? उलट आहे, उलट, खरं नाही, असं सोयीचं प्रेम नाही ते सगळं. आता भजन का करायचं पुन्हा ध्यान देऊन ऐका, लोकांना माहित नाही नेमकं काय असतंय. काम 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 काम, ही सगळी माणसं कामानं पछाडलेली आहे.
त्याच्यामुळं गंमत अशी की आता हे जे गुडघेवर करून बसलेत वगैरे हे सगळे हे कामानच खाल्लेले माणसं आहेत. दुसरं काय ते कमरा गेल्या, गुडघे गेले, अमुक गेले, तमुक गेले, कामानं वाट लावली त्यांच्यावाली सगळी. आता एखाद्याला विचारा उशिरा काय आला, ते म्हणतो जरासं काम होतं कामानं. आता काम काय लोकांना नीट समजून सांगा. काम हा एक वासनेचा विकार आहे. काम काय आहे? मोठा विकार आहे. सगळ्या विकारात बदमाश विकार आहे, भयानक विकार आहे. म्हणून ह्या लोकांनी त्याला दूर ठेवलेलं आहे. ते सगळे कामातून बाजूला गेलेले ते सगळे. हे असंच म्हणतात, काम नाही काम नाही झालो पाही. तुम्ही असं समजलं यायला वावराचेच काम नाही का हाणून घ्यायचे. काम नाही म्हणजे वासना नाही. काम नाही म्हणजे काय नाही, वासना नाही. आता एक वासनानं काय केलंय, तुम्हाला गळा दाबलाय तुमचा, असं हीच चढ आहे तुमच्या अंगात ना. नीट ऐका माझ्याकडनं. काम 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 तुमचा जीव घेतला तरी सोडित नाही. मेल्यावर 15 दिवस काम शिल्लक राहतंय तुमचं. किती दिवस? हो, जीव गेल्यावर तुमचं शरीर जाईल, नवरा बायको जाईल, लेकरं बाळं जाईल, पद प्रतिष्ठा जाईल, गाव सुटल, पण काम सुटायचं नाही. नीट ऐका मग माझ्याकडून, कसं काय काम सुटायचं नाही. तुमचा जाईल हो जीव, पण तुमचं काम करावं लागणार ना, उचलून तिथं न्यावं लागणार स्मशानात. हे तुमचं काम आहे. सरण रचलन पाऊस आला, डिझेल आणा, हे तुमचंच काम आहे. पुन्हा झाली तुमची राख तिसऱ्या दिवशी, त्याच्यात एक पोरगी इवळली, गंगेला न्या, पुन्हा टेम्पो करावा लागला. हे सगळं दहाव्याला कुठं न्यावं लागलं. किती दिवस झाले आता? 10 दिवस. तरी 10 दिवसात कामं तुमची जास्त वाढले. तर दहाव्याच्या दिवशी पैठणला जास्त लोक मेले, वारकानं 100 रुपये डोकं घेतलं, ब्राह्मणाने 1000 रुपये पिंड घेतला. आणि तिथं भात केल्यावर याय ना बापाला कावळा केलंय. आता काय हाणून घ्यायची पाळी होती. तो खाईना म्हणे बा, तो रात रात वाट पाहत होता की यान मला जेवा एकदा. याच्यात लई जण बसलेली असतील. हे जित्यापाणी बापाला जीव घालीत नाहीत, काय नाही, कावळा ये ना. आता ते पैठणचे कावळे, मस्ती आलेले कावळे येते, रोजच माणसं मरत येते, त्याला काय वाटत नाही त्याच्यावाले. आणि जरासा कावळा लेम झाला की यायचा लगेच आवाजच उठतो, बाबा तुमचं कशात मन गुतलं. आता कावळा झाल्यावर त्याचं काय मन गुतलं, त्याचा जीव गेला, कावळ्याचा त्याचा काय संबंध आहे?
भुके नाही अन्न मेल्यावरी पिंडदान, मेल्यावरी.